माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी कृष्णाची गवळण म्हणत आहे. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. काना नको टाकू रंग चोळी भिजली, काना नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तरी थंडी मला थंडी भरली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. सांगू किती यशोदेला तुझी चुगली, सांगू किती यशोदेला तुझी चुगली. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. दाही दिशा सप्तरंगी रंगल्या, दाही दिशा सप्तरंगी रंगल्या, गोकुळ बिरगुलाला तनहाल्या, गोकुळ बिरगुलाला तनाल्या. ढोल ताशे आणि मृदुंग वाजला, ढोल ताशे आणि मृदुंग वाजला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, गोकुळात सखी हा कृष्ण दंगला. बासरीच्या तालावर भाण हरपले, बासरीच्या तालावर बाण हरपले, बालसंगे पेंद्या सवे नाचू लागले, बालसवे पेंद्या संगे नाचू लागले. नंदगरी आनंदी आनंद झाला, नंदगरी आनंदी आनंद झाला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. बलराम दाऊ म्हणे काना थांबरे, बलराम दाऊ म्हणे कृष्णा काना थांबरे, रंग खेळून झाला शारंगधर रे, रंग खेळून झाला शारंगधर रे. राधा आणि श्याम झाले एक रंग रे, राधा आणि श्याम झाले एक रंग रे. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात सखी कृष्ण दंगला, गोकुळात सखी कृष्ण दंगला. गोपाल कृष्ण भगवान की जय.